तर बहिणीनं तर बघा आपला मुटका इसुर काल करून आणलाय आणि जेवढा पॅकिंग करायचा आहे म्हणजे जेवढा आपल्याला पार्सल द्यायचे ते तेवढा मी पाटीत काढून आणलाय. तर तुम्हाला दाखवण्यासाठी ह्या काही आणलाय काढून आणि पॅक करायसाठी पण. तर ह्या काही मी काय केलेलं नाही हाय का, इथं डेप्स डेप्स दिसते तुम्हाला काळ्या मुटक्या यसराचं. तर ह्या काही कसं आहे, अव आपल्या मटणाच्या भाजीला एक नंबर आहे हाय का. ह्या का बोकडाच्या मटणाचं कालवण तर एक नंबर आणि एक एक नंबर आणि एक नंबर क्वालिटीचं होत आहे बहिणीनं. आज बघा आपल्या लोणच्याचं पण पार्सल टाकायचे इथे, लोणच्याची पण हो ऑर्डर पडलेली आहे त्या, कना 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 पॅकिंग करून घ्यायच्या आहे त्या. इकडं दाजीला काम लागलंय बॉक्स पॅकिंग करायची, त्या इकडं बॉक्स पॅकिंग करायला लागले ते. झालं का नाही?
होतंय होतंय उरका तुमचं.
तर मित्रांनो आता यसराची पण आपल्याला ऑर्डर आहे त्या. काय काय ताईंनी काय केलं एकदमच ऑर्डर टाकले ते, म्हणजे आपल्या काळ्या तिखटाला, तांबड्या तिखटाला आणि लोणच्याला. मग त्यांचं तीन तीन पार्सल एका एका ताईची आहे ती. मग ती सगळं बघा ज्यांचं ज्यांचं पार्सल मोठी आहे ती त्यांना ह्या हे असा बॉक्स बनवला जातो या. हाय का ह्या हे असा की. आणि सगळ्यात मोठा एक पॅकिंग म्हणजे एक मोठा मोठी ऑर्डर आहे त्याचा बघा ह्यांनी सगळ्यापेक्षा मोठा बॉक्स लागले ते तयार करायला. अगं हे असं करावं लागतं व, सुखाचं नाही व बहिणीनं कोणचं लय ह्याच्या मागं पण हाय वा कष्ट वाटतं, एवढं सुखाचं नसतं. आवा ह्याच्यासाठी तर माझा काल आपट येळ गेला, पोटाला अन्न नव्हतं पाणी नव्हतं येळाची येळ. असलं ऊन पडतंय, असल्या उन्हात डोक्यावर डबा घेऊन सुद्धा तीन किलोमीटर चालत आली. ह्यांनी गेलता हो पंढरपूरला तिथे मिशन आणायला. मग काय करता तर आता बघा घेते बघा या असे पॅकिंग करून शिना करावं लागतंय. दाजी काय बोलत नाही तर दाजी कामाच्या आरी पडते तर काय करायचं. तर हो काय मी असा
अहो आपण अमेझॉनवर बॉक्स मागवले, पण बॉक्स यायला आपल्यापाशी अजून दोन दिवस टायमिंग आहे
आणि दोन दिवस आपल्या ऑर्डर,
आणि दोन दिवस ऑर्डर थांबवून चालत नाही, कारण प्रत्येकाला आपण सांगितले लोणच्याची ऑर्डर बुधवारी सोडणार आहे आणि डिलिव्हरी आपण सगळ्यांना अख्ख्या ऑल इंडिया महाराष्ट्रात आपण डिलिव्हरी टाकतो ना.
त्यामुळं
आपण जी बॉक्स डिलिव्हरी मागवले तर अमेझॉनवर तीच आपल्याला आज पंधरा दिवस झालं बॉक्स आलं नाही.
आता काय करायचं सांगा बरं. हम्म
आणि आपण बरं का जेणेकरून जे आपला माल देतो ते एकदम व्यवस्थित मस्त जावं ह्याकरता बॉक्स पॅकिंग ही एकदम क्लिअर कट करून द्यायची.
सुखाचं नसतंय, लय महाग कष्ट आहे लागतंय बहिणीनं. कुणाची ऑर्डर कशी, कुणाची कुणाची किती, कुणाची किती नाही, सगळं व्यवस्थित करावं लागतं या. आम्हाला सांगते व जुती <laughs> ही हे हाय बघा ती ती हाय, तसं करावं लागतं या. काय करता थांबा, बोलण्याच्या नादात वजनात कमी झालं नाही पाहिजे हाय का नाही. तर बघा वर पाच मिली जास्त आहे, आता काय काढत नाही, राम द्या.
अव चार बाजूस तर पोच करायचा ही का नाही व?
उरका उरका, वेळ करू नका.
नुसतंच उरका उरका माझा हात चालू आहे. तर मी एकटीनं नाही तर मला ज्योतीनं पण विसू करू लागितलंय.
कशाला ज्योतीचं नाव येतं या? होय
<laughs> कशी आली बघा की आई भवानी माझी कशी लगे बोलली, ऐकलं का? औ आ
बोलल्याशिवाय काय नाही. गप बसली मग इतक्या उशीर सांगितलं का माझं नाव सांगा बरं.
आता मी सांगितल्याशिवाय तू बोलली का ग? ए सांग बर.
मग काय
तर कसं वाटतो इसूर जाता
एक नंबरच आहे.
आहे ना?
हाय. अहो दिसायला पण असून का उपयोग नाही बघा, चव तर एकच नंबर आहे ह्याची, माहिती आहे का?
अव हिला तर मुलकाचं तिखट लागतं.
मला असं तिखट झणझणीत लागतंय म्हणा.
चिकन जर आणलं तर भाऊजी मध्ये अगं थोडा टाक थोडा टाक, लय तिखट आहे थोडा टाक. पण तिचं काय नाही, जास्तच टाक, थोडं नाही काय नाही तिचं.
चिकनची भाजी मटणाची भाजी एकदम झणझणीतच करावी, चव लागती.
आणि
नाहीतर हे असलं सपक करून कुठले काय मला अजिबात नाही खावटत असलं.
मुळ मुळ खायचं सवय नाही व तिला. तिला लागतं झणझणीत कुठलं पण असू द्या,
पण त्या भाजी वेगळ्याच असते त्यात आहे वा.
म- मटणाच्या माशाच्या.
हम्म.
आता बहिणीनं खेकड्याची एक दिवशी भाजी करायची आहे बघा. भावाला सांगितलं तर खेकडं ही कर म्हणलं, नदीला आपल्या जवळ आहे खेकडं धर म्हणलं तिथं. आणि आपल्याला आपल्या यसराचं खेकडाचं कालवण करायचं आहे. आपल्या नदीचं खेकडं कसं असतं तर काळ्या पाठीचं खेकडं असते तर, आणि चवीला पण चांगलं असते तर. त्याला म्हणलं बघ म्हणलं जाऊन शिना म म्हणजे आम्ही तिकडं माहेर मळायला म्हणतो, मळायला बघ खेकडं गावलं तर किलो दोन किलो घेऊन ये धरून शिना म्हणलं. तर म्हणलाय की बघू आका सांगतो तुला. मग बघू एक दिवशी आपल्या हे काळ्या मुटक्या यसराचं करून शिना खेकड्याचं कालवण तर कसं होतंय कसं नाही. दाजी लागलं बघा तेव्हा तिकडं तयारीला. दाजीला गडबड झाली वा. दाजीला आज कोणत्या पण परिस्थितीत बघा हे टाकायचं आहे आज. ऊन तर असलं पडतंय, असल्या उन्हात बघा मौदाला पण गेला मगाशी जाऊन शिना ही बॉक्स आणलं. त्यांना तर काय म्हणायचं, लय काम आहे व त्यांच्या माग. तर त्या का बहिणीनं आपण तसं ही करतोया की काय आपल्याला येत नाही बरं का, पण ह्यांनी लागले तर करायला. वाचतंय ग व. आ झालं का?
तर बघा हे असं पॅक होतं या. आता यात आहे तेल, हे बघा कोणी कोणतंच लिकेज होत नाही. तर अजून एक बार करू आपण जेणेकरून.
टेन्शन नको.
तर हे बघा हे दोन ठिकाणी असंही केलं पॅक. त्याला
बाई असं दोन प्रकारे केले पॅकिंग. तुमचं होतंय ना ते?
नाही अगं, माझं पाच किलो पॅकिंग करायचं आहे ना, अजून दुसरं पाच किलो करायचं आहे बहिणीनं. लय त्रास आहे आज. जुतीला म्हणलं जरा विस करू लाग, जुती काय सकाळ तर इथंच आहे बहिणीनं, तिला काय नाही बस म्हणलं की करू लाग म्हणली करू लागते, तिचं काय नसतं. मी एका दिवशी अंगाला काय हो काय अशी पॅकिंग करायचं चालू आहे. आणि इकडे हो ही लोणच्याची इकडं हाय हो इकडं पॅकिंग करून पॅकिंग करायचं चालू आहे. केलं नाही ते अजून आहे का नाही हो?
चालू आहे,
चालू आहे जरा दमादमानं आहे का नाही? फास्ट जुळत नाही म्हणून आपलं दमादमानं चालू आहे बघा.
हा
तर बघा हे बघा ही अशी पॅकिंग चालू आहे. ज्याच्या त्याच्या ह्याच्यात जे त्याच्या चिट्टे ठेवले ते बरं का, गाळागोळ होऊ नये कुणाला, म्हणजे ज्याचं पार्सल आहे त्याचं पार्सल त्याच्यापर्यंत पोचवावं. तर काय ताईंनी आपल्या दोन दोन तीन तीन पार्सल ही केले ती, मुटक्या येसराचं एक, लाल तिखटाचं एक, लोणच्याचं एक. एका ताईंनी काय केलंय दोन किलो लोणचंच ऑर्डर केलंय. तर त्यांच्यासाठी आता बॉक्स बनवायला लागले ते मोठं. तर बघा ही आतापर्यंत तर हे एवढं झालंय, अजून बनवायचंच आहे, अजून किती उशीर लागतंय काय माहिती नाही. तर हे कसं बनवलंय मला सांगा बरं का कमेंटमध्ये. तर बघा हे असं बनवलंय, हे बघा हे तुम्हाला दाखवते, चिट्टी गाळागोळ होईल बरं का. हे बघा ही लोणचं वर ठेवलंय, खाली आपला मुटका इसूर आहे आणि त्याच्या खाली हे बघा ही तांबडा इसूर आहे. त्यांनी तीन पार्सल आपल्याकडं मागवले ते. व्यवस्थित गेलं पाहिजे व, गाळागोळ झालं नाही पाहिजे आहे, काय चुकीचं झालं नाही पाहिजे आहे, काय असेल ते आपलं चांगलं गेलं पाहिजे आहे. अव सकाळ धरणं काय म्हणते नाही तसं दिवस गेल्याने गेला या का नाही व. ह्यांनी तर बोल ना तर पाणी पिना तर काय नाही बघा, त्यांच्या त्यांच्या कामात मग नाही तर कसं काय काम चांगलं आहे का नाही?
होय की लय रे गेलाय
आवर गेलं जाणी एक नंबरच आहे, नादच करायच नाही या कामाचा, खाल्लेला आणि जिरतच नाही एका जागेला बसून शिना का नाही?
जिरवायचं आपण मग उडी हाणून ना.
मग हा ना की दोन उड्या त्याशिवाय जिरत नाही होय. झालं बघा सकाळ धरणं अपदत होतो, आता कुठं झालं ही सगळं पॅक करून शिना. हे दिसतंय तुम्हाला एवढं एवढं, पण ही बहिणीनं एवढं एवढं नाही मी दाखव. तर बघा हे बघा ही पॅकिंग करून शिना जे जे त्याचं नाव जे त्याचा पत्ता हे बघा हे असं सगळं चिटकावून एकदम पॅक करून शिना ठेवलं या. बॉक्स बनवायचं करायचं लय जीव आंबूनला आंबून गेला व, काय सांगायचं आ लय जीव म्हणजे लय आंबला जीव. सकाळ धरणं का जेवल्यापासून जे चालू होतं ते आता संध्याकाळचे बघा पाच वाजले ते चालूच आहे. तर बहिणीनं माझ्या आज जरा उशीर झाला त्यामुळं आज काय पार्सल टाकली नाही ती. उद्या सकाळ तुमची पार्सल
उद्या टाकणार.
उद्या टाकणार पार्सल.
जरा
आज टाकतो म्हणलं होतं सगळ्यांना, पण हे पॅक करण्यात वेळ झाला, त्यात झालं बंद सगळं.
सगळ्यांच्या ऑर्डरी बघा पॅक केल्या त्या, त्यामुळे उशीर झाला. तर जरा समजून घ्या एका दिवसा.
काय नाही, तुम्हाला दोन चार दिवसात पोचून जातंय.
हा काय काळजी करू नका, व्यवस्थित आपलं पॅकिंग केलं या, काय दिकून ही नाही का नाही.
काय काय अडचण येत नाही.
हा पॅक केलंय आपल्या दाजीनं, त्यामुळं कुठल्या गोष्टीची टेन्शन नाही का नाही.
आता दाजीनं पॅक केलंय, कुठल्या गोष्टी टेन्शन नाही. दाजीनं काय बॉक्स पॅक केलेत. हो,
कसा घाम येतोय बघा घरात बसल्यावर, तोंडाची नागाची सगळ्या भड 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 उठली व तर आपल्या मुटक्या यासराची पॅकिंग केलेली. तिखटच आहे तसं झणझणीत, तर काय करायचं. आ
लोणचं बी आपलं चांगलं आहे, तिखट बी चांगलं आहे आणि तूप बी चांगलं आहे. नाव ठेवाय कुठेही जागा नाही. करताना आपण व्यवस्थित करतोय.
करताना व्यवस्थित करतोया, चांगलं करतोया त्या.